नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे लेकी सुना, तुझ्या घरी आहे टाळविना. माझ्या घरी आहे लेकी सुना, तुझ्या घरी आहे टाळविना. विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे भांडे कुंडे, तुझ्या घरी आहे भगवे झेंडे. माझ्या घरी आहे भांडे कुंडे, तुझ्या घरी आहे भगवे झेंडे. विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे गाई म्हशी, तुझ्या घरी आहे एकादशी. माझ्या घरी आहे गाई म्हशी, तुझ्या घरी आहे एकादशी. विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे जांभूळ आंबा, तुझ्या घरी आहे गरुड खांबा. माझ्या घरी आहे जांभूळ आंबा, तुझ्या दारी आहे गरुड खांबा. विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे एक जागा, तुझ्या घरी आहे चंद्रभागा. माझ्या घरी आहे एक जागा, तुझ्या दारी आहे चंद्रभागा. विठ्ठला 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 कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे गहू ज्वारी, तुझ्या घरी आहे ज्ञानेश्वरी. माझ्या घरी आहे गहू ज्वारी, तुझ्या घरी आहे ज्ञानेश्वरी. विठ्ठला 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 कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा, कधी येशील माझ्या घरा. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.